नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळेजण? तुम्हाला माहिती आहे का, एखादं नातं जर आपल्याला निस्वार्थीपणे टिकवायचं असेल तर काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे एकमेकांसोबत कधीही खोटं बोलू नका. खोटं बोलून समोरच्याला फसवण्यापेक्षा खरं बोलून ते नातं आपण अधिक दृढ बनवू शकतो. म्हणजे बघा ना, जर आपण एखादी चुकीची ट्रेन पकडली तर सर्वप्रथम काय करतो, येणारं जे नेक्स्ट पहिलं स्टेशन आहे त्या स्टेशनला उतरून योग्य त्या ट्रेनची आपण वाट पाहतो आणि पुढील आपला प्रवास चालू करतो. तसंच नात्याचंही आहे. एकमेकांना वेळ द्या, एकमेकांशी गोड वागा, एकमेकांसोबतचा संवाद आहे तो खुला ठेवा. म्हणजे एखादी गोष्ट खटकली तर ती आपल्याला तोंडावर समोरच्याला सांगता यावी आणि त्याच्यामध्ये बदल करता यावा. आपण खोटं खोटं ठीक आहोत असं बोलण्यापेक्षा मी ठीक नाही आहे किंवा मी बरा नाही आहे, मी बरी नाही आहे असं सांगून त्या गोष्टीवर वर्कआउट करण्याचा प्रयत्न करा. नेहमी देणं घेणं या तत्वांचा पालन करा. एखादी गोष्ट आपल्याकडून चुकलीच तर चुकीला चूक म्हणून माफ करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. भांडण झालंच तर ते सोडवण्याचा प्रयत्न करा आणि त्याचं जे मूळ कारण आहे त्या कारण शोधून काढा आणि एकमेकांना सॉरी बोलून त्या चुका ॲक्सेप्ट करून पुन्हा ती चूक होणार नाही या गोष्टीकडे जास्त भर देऊयात. मीपणा नात्यामध्ये नकोच. म्हणजे मी आहे म्हणून हे नातं आहे आणि मी आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि आपण यशस्वी झालो असं बोलण्यापेक्षा आपण आहोत आणि आपल्यामुळे ही गोष्ट घडली आणि आपण यशस्वी झालो याच्याकडे जास्त लक्ष द्या. तर ते नातं जास्त परिपूर्णत्वेला नेतं आणि ते नातं टिकतं. तर मंडळी, या गोष्टी ज्या व्यक्तीला समजल्या ती व्यक्ती आयुष्यामध्ये त्या नात्यामध्ये नक्कीच यशस्वी होते आणि ते नातं पुढे जाण्यास मदत होते आणि तीच व्यक्ती आपल्यासाठी योग्य असते.